एका लांबट शिलाखंडावर बसून प्रभू श्रीराम सूर्यास्त बघत होते. त्यांचे डोळे क्षितिजाच्या टोकावर खिळले होते, पण मन मात्र काही अंतर दूर अयोध्येच्या आठवणीत हरवलेलं होतं. पंचवटी, वनवासाच्या चौदाशीतल्या या टप्प्यावरचं एक स्वर्गीय ठिकाण, गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं होतं. हिरव्यागार झाडांनी वेढलेलं आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाखरांची गाणी, वाऱ्याचा नाद आणि निसर्गाचं नितांत सुंदर रूप हेच त्यांच्या नव्या आयुष्याचं केंद्र बनलं होतं. सीता त्या शांततेत स्वतःचं मन गुंतवून बसली होती. झऱ्याच्या पाण्याशी बोलणारी, फुलांतून देवासाठी हार विणणारी आणि रोज प्रभू श्रीरामांसाठी वेगवेगळे फळं गोळा करणारी. तिच्या नजरेत पतीच्या प्रेमाची चमक होती आणि त्या प्रेमात गुंतलेली तिची वनातील सोनेरी स्वप्न होती. ही स्वप्नातील जीवनाची जाणीव तिला फार आवडत होती. पण त्या सर्वांपेक्षा एक व्यक्ती होता, जो नेहमी सावध, शांत आणि सावलीसारखा त्यांच्या मागे असायचा. लक्ष्मण राजकुमार असूनसुद्धा रक्षक बनलेला, योद्धा असूनसुद्धा सेवक झालेला. तो फक्त भाऊ नव्हता, तो प्रभू श्रीरामांची छाया होता. दिवसा तो वनातले शिकारी प्राणी दूर राखायचा, झाडांची फळं गोळा करायचा आणि रात्री तो झोपायचा सुद्धा नाही. एका डोळ्याने पहारा देत दुसऱ्या डोळ्याने स्वप्नात अयोध्येची आठवण करत असायचा. सीता कधीकधी त्याला विचारायची, लक्ष्मण, तुला कंटाळा येत नाही का या वनात राहून? राजमहालातील ऐश्वर्य सोडून तू इथे राहतोस, तुझं मन कधी भरतं का? त्यावर लक्ष्मणचं उत्तर असायचं, माते, मी जे काही सोडलंय त्यात सुख होतं, पण जे मी मिळवलंय त्यात शांती आहे. प्रभू श्रीरामाला लक्ष्मणाचा स्वभाव माहिती होता. त्याच्या नेत्रांच्या हलक्या हालचालीतून तो लक्ष्मणाची मनस्थिती ओळखायचा. तो जाणायचा की लक्ष्मण कुठेही असो, त्याचं लक्ष नेहमी त्यांच्या रक्षणावरच असतं. एकदा रात्री माता सीता आणि प्रभू श्रीराम झोपले असताना लक्ष्मण वनाच्या एका उंच शिळेवर बसला होता. चंद्रप्रकाशात त्याचा चेहरा स्थिर होता, पण मन मात्र सतत विचारात गुरफटलेलं होतं. त्याच्या सगळ्या दिशांचे आवाज ऐकू यायचे. वाघाचं गुरगुरणं, सापाचं सरकणं सर्व त्याला ऐकू येत होतं. तेवढ्यात एक सिंह प्रभू श्रीरामांच्या कुटीकडे जाताना त्याला दिसला. लक्ष्मणाच्या ते लगेच लक्षात आले आणि त्याने त्या सिंहाला बाण मारून घाबरवले आणि तिथून पळवून लावले. तरीसुद्धा पंचवटी हे त्यांचं एक स्वप्नवत निवासस्थान होतं. प्रभू श्रीरामांसाठी, सीतेसाठी आणि लक्ष्मणासाठी सुद्धा ते एक काळजीपासून दूर असलेलं क्षणिक सुख होतं. मात्र एका दिवशी सीता झाडाखाली बसून प्रभू श्रीरामांसाठी माळ विणत होती. राम तिच्याजवळ येऊन बसले. ते म्हणाले, सीते, आजचं आकाश फार सुंदर आहे, तू बघितलंस का? यावर सीता हसून म्हणाली, आकाश नेहमीच सुंदर असतं स्वामी, जेव्हा ते तुमच्या चेहऱ्यावर उमटतं. ते दोघेसुद्धा काही काळासाठी त्या सुखद संवादात हरवले होते.
लक्ष्मण थोड्या अंतरावर झाडं कापत होता, पण त्याचं लक्षसुद्धा सतत त्यांच्या दिशेने होतं. ते सगळं फार सुंदर होतं. जणू त्यांची वेळ तिथेच थांबली होती. पण नियती मात्र चाललेली होती. पंचवटीच्या या शांततेत एक नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत होती. दूरवर जंगलात काही हलत होतं. एक युक्ती, एक फसवणूक, एक जाळं रचलं जात होतं. पण त्या क्षणी, त्या दिवशी, म्हणजेच त्या संध्याकाळी लक्ष्मणाला कोणतीही शंका नव्हती. तो फक्त एकच विचार करत होता, जोपर्यंत मी इथे आहे, माता सीतेला आणि प्रभू श्रीरामांना कोणतंही संकट येणार नाही. आणि हाच विश्वास, हाच निर्धार पुढच्या काही दिवसात त्याची सर्वात मोठी कसोटी घेणार होता. लंकेत बसून रावणानं बदला घ्यायचं ठरवलं होतं. शूर्पणखेच्या अपमानामुळं रावण संतप्त झाला होता. त्याचा पराभव झाला नव्हता, पण गर्वाला ठेस लागली होती. त्याला माहीत होतं की श्रीरामांना कोणत्याही सरळ मार्गानं हरवता येणार नाही. म्हणून त्यानं फसवणुकीचा, मोहाचा आणि अधर्माचा मार्ग निवडला. मारीच, पूर्वीचा राक्षस ज्याला प्रभू श्रीरामांनी समुद्राकाठी तडाखा दिला होता, तो आता शांत, संयमी आणि भयभीत झाला होता. रावणाने त्याच्यापाशी जाऊन आज्ञा दिली, हे मारीच, तुझ्यामध्ये रूप बदलण्याची कला आहे. म्हणून तू सुवर्ण हरण बन आणि रामाला दूर ने. जसा राम सीतेपासून दूर जाईल, मी सुद्धा माझे रूप बदलून सीतेजवळ जाईल आणि तिला हरण करून लंकेत घेऊन जाईल. हे ऐकून मारीच हादरला. तो मनात म्हणाला, रामाचा सामना म्हणजे मृत्यू. पुढे तो रावणाला म्हणाला, महाराज रावण, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला मारा, पण मी श्रीरामांकडे जाणार नाही. रावणाचा चेहरा रागाने लाल झाला. तो म्हणाला, जर तू मी जे सांगितलं ते केलं नाहीस तर मी तुला आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाला मारेल. मारीच श्वास घेत म्हणाला, प्रभू श्रीरामांच्या हातून मरावं हे कदाचित चांगलं, पण राक्षसाच्या हातून मरायचं आयुष्य मला नको. आणि मारीच तयार झाला. त्या दिवशी सकाळच्या कोवळ्या उन्हात सीता रानात फुलं वेचत होती. अचानक तिची नजर समोर गेली आणि ती स्तब्ध झाली. झाडांआडून एक अद्भुत, एक सुवर्णमय हरण तिला दिसलं. त्याच्या अंगावर मोत्यांसारखे चमकणारे ठिपके होते. त्याच्या डोळ्यात एक चपळतेचा आणि निरागसतेचा संगम होता. तो एका क्षणाला झाडामागे जातो आणि दुसऱ्या क्षणाला उडी मारून बाहेर येतो. सीता त्याच्या प्रेमातच पडली. ती म्हणाली, प्रभू, खूपच आनंदात होती, हे हरण पाहिलत का? किती सुंदर आहे. मला वाटतं आपण याला पकडायला हवं. प्रभू श्रीराम हसले, हे सामान्य हरण नाही सीते, यात काहीतरी विशेष आहे. पण सीतेच्या नजरेत बालसुलभ आनंद होता. मला ते हवं आहे स्वामी. ते जिवंत असावं किंवा त्याचं रूप बनवून आपण ठेवावं. हे आपल्या कुटीला चांगलंच शोभेल.
रामाने लक्ष्मणाकडे पाहिलं. त्याच्या नजरेत चिंता होती. पण सीतेच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून रामाने मृदू स्वरात सांगितलं, ठीक आहे, मी ते पकडून आणतो. राम धनुष्य घेऊन त्या मोहक हरणाच्या मागे निघाले. लक्ष्मण त्यांच्या हालचाली पाहत होता आणि त्याच्या हृदयात अस्वस्थतेचं सावट पसरलं. मारीच रामासमोर उड्या मारत झाडांमागून पळत होता. त्याचं रूप इतकं मोहक होतं की एक क्षणभर रामालासुद्धा शंका आली. पण मनात ध्येय ठरवलेलं होतं, हे हरण सीतेसाठी आहे. मारीचनं रामाला दूर नेलं. फार दूर म्हणजे पंचवटीच्या सुरक्षिततेपासून कित्येक योजन अंतरावर. आणि मग रामाने बाण चढवला आणि बाण सोडला. मारीच आरडाओरडा करत जमिनीवर कोसळला. पण कोसळतानाच त्याच्या तोंडून प्रभू श्रीरामांचा आवाज बाहेर पडला, लक्ष्मण, सीते! त्याचा आवाज झाडांवरून, वाऱ्यावरून दूर पसरत पंचवटीच्या दिशेने गेला. लक्ष्मण, जो त्यावेळी सीतेसोबत होता, एक क्षण गोंधळून गेला. सीता, जी काही वेळापूर्वी फुलं गुंफत होती, आता एकदम व्याकुळ झाली होती. तिच्या चेहऱ्यावर काळजीचं सावट होतं आणि हृदयात भीतीची लाट उसळली होती. ती दचकून उठली. तिचे डोळे अश्रूंनी भरले. हे काय लक्ष्मण, तुम्ही ऐकलत? राम संकटात आहे. तो आवाज रामाचा होता. लक्ष्मणाने विचारपूर्वक उत्तर दिलं, माते, हे असंभव आहे. प्रभू श्रीराम हे सामान्य मानव नाही. कोणीही त्यांना इजा करू शकत नाही. हा आवाज खोटा असू शकतो. कुणीतरी रामाचा स्वर वापरत आहे. पण सीतेला मात्र लक्ष्मणाचं उत्तर खटकत होतं. तिचं मन आता पूर्णपणे भीतीनं व्यापलं होतं. कसं काय असं म्हणू शकतोस तू? तुझा भाऊ संकटात आहे आणि तू शांत आहेस. तुला त्यांचं काहीच वाटत नाही का? लक्ष्मण पुन्हा समजावत होता, माते, हे राक्षसांचं कपट असू शकतात. मी येथे राहणं गरजेचं आहे. रामानं मला तुमच्या रक्षणासाठी ठेवले आहे. पण आता सीतेच्या शब्दांनी धार घेतली. ती जे बोलत होती ते तिच्या शुद्धीतील नव्हतं. ते काळजीतून, भीतीतून आणि मारीचाच्या षडयंत्रातून उगम पावलेले होते. किंवा तुला वाटतं का राम कायमचा जाईल आणि तू मला या वनात एकटी बघशील? हेच तर तुला हवं होतं का लक्ष्मण? लक्ष्मणाला हे ऐकून थरकाप झाला. त्याने एक पाऊल मागे घेतलं. सीतेच्या चेहऱ्यावर त्याला राग स्पष्ट दिसत होता आणि डोळ्यात शंका झळकत होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंटमध्ये जय श्रीराम आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्ष्मण म्हणाला, माते, हे काय बोलता आहात? मी तुमच्या पायधुल्याही नाही. प्रभू श्रीराम हे माझे सर्वस्व आहे आणि तुम्ही माझ्या आईसारखे आहात. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. त्या अश्रूंमागे राग नव्हता, फक्त वेदनेची भावना होती. पण जर तुम्ही आज्ञा देता आणि माझ्यावर अविश्वास करता तर मी जातो. पण लक्षात ठेवा, माझं मन इथेच राहील. त्याने दोन्ही हात जोडले. नतमस्तक होऊन तो म्हणाला, हे नीतीला अनुसरून नाही, पण भावनांनी मला बांधलं आहे आणि तुमच्या शब्दांनी मला मोडलं आहे. लक्ष्मणाने सीतेकडे बघून नमस्कार केला आणि आपले धनुष्यबाण घेऊन प्रभू श्रीरामांकडे तो निघाला.
त्या दिवशी सीतेने एका शब्दात एका योद्ध्याला तोडून टाकलं. त्या दिवशी लक्ष्मण, जो रक्षणाचा आधार होता, तो दूर गेला. आणि त्या दिवशीच रावणाच्या योजनांना पहिली संधी मिळाली. लक्ष्मणाच्या पावलांचा आवाज हळूहळू कमी झाला होता. पंचवटी पुन्हा शांत झाली होती. पण ही शांतता खूपच भयानक होती. सीतेच्या मनात अजूनसुद्धा रामाच्या आवाजाचा प्रतिनिधी घुमत होता. ती कुटीच्या बाहेर उभी होती. डोळे वाटेकडे लागलेले, पण मन गोंधळलेलं होतं. आणि मग अचानक एका अज्ञात ब्राह्मणाच्या स्वरात आवाज आला, भिक्षाम देही. ती वळाली. समोर एक तपस्वी उभा होता. जटा कुंफलेली, हातात काठी आणि चेहऱ्यावर एक विचित्र तेज होतं. पण त्याचं रूप जितकं मोहक, तितकंच काहीसं अस्वस्थ करत होतं. सीतेने नम्रतेने त्याला वंदन केलं. आपण यायचं कष्ट केलं, कृपया आसन घ्या. मी तुमच्यासाठी भिक्षा आणते. ती एक पर्णपात्रात फळं घेऊन आली. तिच्या वागण्यात केवळ आदर होता, कारण तिचं संस्काराचं आयुष्य होतं. पण रावण, जो ब्राह्मणाच्या वेशात होता, तिच्याकडे न्याहाळत होता. त्याचं मन विकृत होतं, पण चेहऱ्यावर अजूनसुद्धा एक बनावटी शांतता होती. तो म्हणाला, हे स्थळ अतिशय रमणीय आहे. तू इथे एकटी का? कोण हे राम आणि कोण लक्ष्मण? सीतेने नम्रपणे उत्तर दिले, राम माझे स्वामी आहेत. ते वनवासात आहेत आणि मी त्यांच्यासोबत या वनात आले आहे. लक्ष्मण त्यांचे बंधू आहेत. हे ऐकताच रावणाच्या स्वरात एक किंचित व्यंग उमटलं. एक राजपुत्र पत्नीला रानात घेऊन फिरतो, असा कोणता धर्म? सीता थोडीशी नाराज झाली, पण शांत राहून ती म्हणाली, तो धर्माचाच भाग आहे. मी त्यांची पत्नी आहे. त्यांच्या दुःखात सहभागी होणं हेच माझं कर्तव्य आहे. आता रावण अधिकच दुष्ट होत गेला. त्याने आपला खरा हेतू उघड केला. हे अपूर्व सौंदर्य मी लंकेत न्यायचं ठरवलं आहे. मी लंकेचा सम्राट रावण आहे. तू माझ्यासोबत ये. सीतेचे डोळे आश्चर्याने वक्र झाले. तू रावण? तिने फटकाराने उत्तर दिलं, अरे अधम, तू ब्राह्मणाचा वेश घेऊन माझ्याशी विश्वासाशी गद्दारी केलीस. तू मला घेऊन जाण्याची भाषा करतोस. तू मला स्पर्शसुद्धा करू शकत नाहीस. सीतेचा निडरपणा रावणाच्या अहंकाराला लागला. आता त्याने आपला खरा भयावह रूप धारण केला, जो दशमुखी राक्षस होता. त्याचे डोळे ज्वालामुखीसारखे तळपत होते. त्याने आपली रथाची दिशा बदलली आणि सीतेकडे झेपावला. सीतेने धाव घेऊन वृक्षांना, वनदेवतांना हाका दिल्या, हे वनदेवता, राम, लक्ष्मणा, मला वाचवा. पण आवाज व्यर्थ गेला, कारण काळोखाने तिला झाकलं होतं. रावणाने तिला उचललं आणि आपल्या आकाशमार्गी रथात बसवून आकाशात झेप घेतली. सीतेच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. तिच्या हातांनी हवेत धडपड केली. सीता रावणाच्या रथात धडपडत होती.
ती आकाशात झेपावणाऱ्या त्या अरण्याला हाका मारत होती. तिच्या डोळ्यातून अश्रूंचे ओघळ थांबत नव्हते. त्यावेळी द्रोणगिरी पर्वताच्या शिखरावर एक प्राचीन पक्षी जटायू बसला होता. वृद्ध, पण अजूनही भलामोठा आणि तो सामर्थ्यवान होता. तो प्रभू श्रीरामांच्या वडिलांचा, दशरथाचा सखा होता. त्याचे डोळे अचूक होते आणि त्याच्या हृदयात अजूनसुद्धा धर्माची ज्वाला पेटती होती. जटायूनं आकाशात ती विचित्र रथयात्रा बघितली. त्याने क्षणभर विचार केला नाही. आपल्या पंखांमध्ये ताकद गोळा केली आणि त्या दिशेनं जिथं अधर्म उडत होता त्या आकाशात भरारी घेतली. तो ओरडला, "थांब रावणा, अधर्माच्या रथाला मी इथेच रोकीन." रावणानं वळून बघितलं. रावण ओरडला, "तू कोण?" तेव्हा जटायू म्हणाला, "मी जटायू आहे, राजा दशरथाचा सखा आणि रामाचा रक्षक." त्याच्या या शब्दांनी आकाशात एक युद्ध पेटलं. जटायूनं रावणाच्या रथावर झेप घेतली. आपल्या नखांनी आणि चोचीने त्याने रथ फाडायला सुरुवात केली. रावणाच्या घोड्यांनी किंकाळ्या मारल्या. जटायूने सीतेला हळूच दिलासा दिला, "भिवू नकोस राजमाते, मी इथे आहे." रावण आता संतप्त झाला. त्याने आपली चंद्रहास तलवार काढली. त्याच्या चेहऱ्यावर क्रोध आणि घृणेचा मिलाप होता. पण जटायू इथेच थांबला नाही. त्याने एक घाव केला. रावणाच्या मुकुटाला तडा गेला. दुसऱ्या घावात त्याने रथाच्या पताका तोडल्या. आकाश थरथरू लागलं. वनातील पशुपक्षी हे सर्व बघून निशब्द झाले. पण मग रावणाने तलवार उगारली आणि एका घावात जटायूच्या एका पंखाला छेद दिला. जटायू डगमगला, पण तो थांबला नाही. तो पुन्हा झेपावला. त्याच्या शरीरातून रक्त वाहू लागलं. दुसऱ्या घावात रावणाने दुसरा पंखसुद्धा छिन्नविच्छिन्न झाला आणि अखेर तो आकाशातून खाली कोसळला. सीतेच्या डोळ्यांसमोर तिचा एकमेव रक्षक मरणास सामोरा गेला होता. ती रडत होती. जटायू धरणीवर आदळला, रक्तात न्हालेला, पण चेहऱ्यावर समाधान होते, कारण तो धर्मासाठी लढला होता. रावण पुढे गेला आणि आकाश पुन्हा शांत झालं. पण त्या शांततेत एक वीराचा शेवट घडला होता. जटायूनं रामासाठी आपला प्राण दिला. प्रभू श्रीराम मारीचाचे वध करून मागे वळाले. त्यांच्या मनात शांतता नव्हती. मारीचाच्या शेवटच्या श्वासात उच्चारलेले शब्द त्यांना खुणावत होते, हे राम, सीता, रावण. तो वेगाने धावत होता. लक्ष्मणालाही तेच जाणवलं होतं. सीतेच्या अश्रूंमागे तो निघाला होता, पण मन मात्र विचलित होतं. जंगलाच्या वाटा ओलांडून दोघंही परत आले आणि समोर त्यांना रिकामी कुटी दिसली. काही क्षण दोघं स्तब्ध झाले. रामाने साद दिली, "सीते!" पण उत्तर आलं नाही. त्याने पुन्हा पुकारलं, "सीते, माझी जानकी कुठे आहेस?" लक्ष्मण गप्प होता. त्याच्या डोळ्यात अपराध भावना होती. "भैया, मी गेलो. तिच्या शब्दांनी मला तोडून टाकलं." रामाने काहीच बोललं नाही. तो फक्त जमिनीवर वाकून सीतेच्या पदचिन्हांकडे बघत होता. त्याने प्रत्येक खुणा बघितल्या. तिचे पाऊल, तिचा घाबरलेला पळ, रावणाच्या रथाच्या चाकांचे वळण सर्व प्रभू श्रीरामांना दिसले.
हे आकाश, हे पृथ्वी, तुम्ही सांगाल का कुठे गेली माझी सीता? त्याने डोळे मिटले आणि त्या शांत वनात त्याचा एकटेपणा दाटून आला. पण पुढच्या क्षणी दूरवरून एक हलकासा आवाज आला. ते जटायू होते. प्रचंड झाडाखाली पडलेला, रक्तबंबाळ, त्याचा जीव तळमळत होता. प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण त्याच्याजवळ धावले. प्रभू श्रीरामांचा स्वर कोमल झाला. हे कोण ज्याने माझ्या सीतेसाठी लढा दिला? जटायूने डोळे उघडले. त्यांच्या आवाजात थरथर होती. राम, मी जटायू, तुझ्या वडिलांचा सखा. त्याने सीतेचं अपहरण, रावणाचं रूप आणि आकाशात झालेलं युद्ध सर्व रामाला सांगितलं. त्याचे शब्द तुटक होते. मी प्रयत्न केला, पण रावणाने मला मारले. प्रभू श्रीरामांनी त्याला हातात घेतले आणि म्हणाले, तू माझ्यासाठी नाही, तू धर्मासाठी लढलास जटायू. आणि तू मरणार नाहीस, तू स्वर्गात जाशील. माझ्या वडिलांपेक्षाही तू मला अधिक प्रिय आहेस. रामाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. क्षणभरासाठी ते थरथरले. एका राक्षसाने त्याच्या जीवनाचा केंद्रबिंदू हिरावून नेला होता. लक्ष्मण गप्प होता, पण त्याला भयानक राग आला होता. राम उठला. त्याच्या डोळ्यात आता तेज होतं. हे लक्ष्मण, आता शपथ आहे, मी रावणाचा नाश करीन, लंकेवर आक्रमण करीन आणि माझी जानकी तिला परत आणीन. त्या वनात त्या संध्याकाळी एक नवा अध्याय सुरू झाला होता. आता फक्त वनवास नव्हता, आता होता युद्धाचा आरंभ. मित्रांनो, अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. धन्यवाद.